तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता माझ्याकडे एक झाडावरती राहणारा अतिशय सुंदर साप आहे, ज्याला इंग्लिशमध्ये bronzz Back Tree snake म्हणतात आणि मराठीमध्ये याला आमच्या भागामध्ये रुखा म्हटलं जातं. आता वेगवेगळ्या भागांमध्ये सापांना वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. तसंच आमच्या इकडे ह्या सापाला रुखा नावाने ओळखलं जातं. झाडावरती राहणारा अतिशय सुंदर साप आहे आणि विशेष म्हणजे पूर्णपणे बिनविषारी वर्गातला साप आहे. परंतु या सापाच्या गैरसमजांमुळे हा जो साप आहे लोकांच्या निदर्शनास आल्याच्या नंतर त्याला मारलं जातं आहे. परंतु हा जो आहे पूर्णपणे बिनविषारी वर्गातला साप आहे आणि अतिशय गरीब आहे. जास्त करून लोकांना पाहिल्याच्या नंतर जास्त घाबरतो आणि त्याची जी शरीर रचना आहे ती एकदम झाडावरती वावरण्यासाठी योग्य अशी बनलेली आहे. त्याची लांबलचक शेपूट जे आहे ते त्याला झाडावरती चढण्यासाठी मदत करत असते. ज्यावेळेस हा साप चिडतो त्यावेळेस अतिशय सुंदर असा त्याच्या पाण्याच्या पाठीमागचा भाग जो आहे तो फुगून त्या ठिकाणचा निळा कलर आपल्याला दाखवत असतो. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये तसं दिसतच असेल. तर अशा प्रकारे हा जो आहे गरीब साप आहे, याला देखील आपण निसर्गात सोडणारच आहे. जर व्हिडिओ आवडली आणि अजून सापांचे व्हिडिओ जर तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलवरती सापांबद्दलच्या मराठीमध्ये व्हिडिओ मी बनवत असतो. तर हा साप आपण लगेच निसर्गामध्ये सोडणार पण आहे. जर व्हिडिओ आवडले तर आमच्या animal zone या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एकदा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत त्याला लगेच रिलीज करू.
Unknown caller.